स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. कर्जत पोलीस ठाणे हद्दीतून एक ऑटो रिक्षा चोरीला गेली आहे. चोरट्यानं थेट रिक्षाच चोरल्यानं कर्जत शहरात मात्र याची जोरदार चर्चा रंगली आहे. एकतीस मार्च रोजी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास फिर्यादी यांच्या घरासमोरून ही ऑटो रिक्षा चोरून नेल्यानं रिक्षा चालकानं कर्जत पोलीस ठाण्यात धाव घेत आपली रिक्षा चोरीला गेली असल्याची तक्रार दाखल केली. कर्जत मौजे बौद्धनगर कचेरी रोड नगरपालिकेच्या समोर राहणारे फिर्यादी यांच्या मालकीची रिक्षा क्रमांक M H forty six B D five seven four seven ही रिक्षा कुणीतरी अज्ञात चोरट्यानं रात्रीच्या सुमारास चोरली होती. याबाबत परिसरात रिक्षेचा शोध देखील घेण्यात आला होता. मात्र रिक्षा सापडून न आल्यानं फिर्यादी रिक्षा मालक यांनी कर्जत पोलीस ठाण्यात धाव घेतली. पन्नास हजार रुपये किमतीची ही रिक्षा असल्याचं रिक्षा मालकाकडून सांगण्यात आलंय. गेल्या काही दिवसात कर्जत नगरपालिका हद्दीत घरफोडी आणि दुकानफोडीचे प्रकार समोर आले होते. तसंच कर्जत रेल्वे स्थानक परिसरातून देखील मोटरसायकल चोरीला गेल्याची घटना घडली होती. मात्र आता कर्जत शहरातून चक्क अज्ञात चोरट्यानं ऑटो रिक्षाच चोरल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. याबाबत कर्जत पोलीस ठाण्यात विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस हवालदार स्वप्नील येरुणकर हे करत आहेत. महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर साठी अजय गायकवाड, कर्जत.